नमस्कार, नर्मदे हर. आपण आता शूलपाणीच्या झाडीमध्ये निघालेलो आहोत. हा समोर दिसतो हा तोरणमाळचा डोंगर आहे आणि इथला रस्ता किती कठीण आहे बघा. हा ट्रक असा इथं आता अडकलाय, त्याला वळता येत नाही वळणावरती. हा दुसरा ट्रक आहे, हा देखील अडकलाय आणि ही मागे आपली गाडी अडकली. इथे गाडी आणणं ते महाकर्म कठीण काम असतं. हे बघा, हा वरती खडकी पॉईंट दिसतोय. इथून आपण हा घाट, कठीण असा घाट उतरून आलोय. तिथून बऱ्याच गाड्या खाली आतापर्यंत गेलेल्या आहेत. खाली खडकी गाव आहे. तर इथं प्रयत्न चालला आहे लोकांचा हा ट्रक पुढे नेण्यासाठी रस्ता तयार करायचा. मार्ग अतिशय खराब आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता इथे केलेला आहे. मी हे शासनाच्या निदर्शनाला आणू इच्छितो. त्यामुळं इथे वाहतूक करणं किती अवघड होतं बघा. बघा, हे मुलं अक्षरशः एक एक दगड उचलून टाकतायत, तिथं रस्ता बनवतायत आणि तरी देखील हा ट्रक जाईल का नाही याची खात्री देता येत नाही. त्यामुळे कृपा करून अशी विनंती आहे की रस्ते बनवताना चांगले बनवावेत. इथे विजेचे खांब बसवण्याचा प्रयत्न चालला आहे. महाराष्ट्र आहे हा आणि अजून इथं वीज नाही, लक्षात घ्या. पुढच्या गावांमध्ये कुठेही वीज आलेली नाही, विजेचा खांब बसवायचं काम चाललंय आणि त्याच्या ट्रकला जायला रस्ता नाही, अशी अवस्था आहे. नर्मदे हर.